पाहिली का प्रीती अशी जगी कधी स्वप्नी तरी, वाहिले का सर्व जिणे तुवा त्याच्या पदावरी, तुवा त्याच्या पदावरी. पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत शुभवर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 47व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, त्याला कोठे ठेवले आहे हे मग्दालिया मरिया व योसेची आई मरिया ह्या लक्षपूर्वक पाहत होत्या. प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर खिळून मारण्यात आले तेव्हा योहान सोडल्यास इतर सर्व शिष्य भीतीने जवळपास फिरकले सुद्धा नाहीत. मात्र प्रभूची सेवा करणाऱ्या काही स्त्रिया प्रभूच्या वधस्तंभाजवळच उभ्या होत्या. त्यांच्यामध्ये मग्दालिया मरिया, याकोब व योसे यांची आई मरिया व सलोमे या स्त्रिया होत्या. अशा प्रकारे आम्हा पातक्यांच्या पापांबद्दल प्रायश्चित्त करण्यासाठी वधस्तंभावर स्वतःचे अर्पण करणाऱ्या ख्रिस्ताच्या मरणाच्या त्या साक्षीदार झाल्या. अरिमथाईकर योसेफ व निकदेम यांनी प्रभूचे शरीर कबरेत ठेविले तेव्हा त्या स्त्रिया सर्व काही लक्षपूर्वक पाहत होत्या. अशा प्रकारे त्या त्याला कबरेत ठेवले गेल्याच्या कृतीच्याही साक्षीदार झाल्या. नंतर शब्बात उलटल्यावर आठवड्याच्या पहिल्या दिवशी भल्या पहाटे सूर्योदयाच्या समयी मग्दालिया मरिया, याकोबाची आई मरिया व सलोमे या ख्रिस्ताच्या शरीराला लावण्याकरिता सुगंधद्रव्य घेऊन आल्या. तेथे आल्यावर त्यांनी बाजूला सारलेली धोंड व रिकामी कबर पाहिली. देवदूताने ख्रिस्त येशू मरणातून उठला आहे अशी ग्वाही त्यांना दिली. इतकेच नव्हे तर मरणातून जिवंत झालेल्या ख्रिस्तानेही त्यांना दर्शन दिले. मग्दालिया मरियाशी त्याने संभाषण देखील केले. त्यांनी हे वर्तमान शिष्यांस सांगितले. अशा प्रकारे त्या स्त्रिया ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाच्याही साक्षीदार ठरल्या. खरोखर त्या स्त्रिया धन्य होत्या, कारण त्यांनी तारणाऱ्या प्रभू येशूला वधस्तंभावर मरण पावलेला, कबरेत ठेवलेला व पुनरुत्थित झालेलाही पाहिले. त्यांचा ख्रिस्तावरील विश्वास त्यांना नीतिमान ठरवून सार्वकालिक जीवन देण्यास पुरेसा ठरला. आपणही त्यांच्या साक्षीवर विश्वास ठेवून ख्रिस्तामधून पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त करू शकता. तसे करण्यास परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.
पाहिला का प्रभू ख्रिस्त.